हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्या आणि हा ब्लॉग मी करायला लागले हे फक्त मला बोलायचं आहे तुमच्याबरोबर, क्योंकि जो काही माझे सबस्क्रायबर आहे, आत्ता माझे सबस्क्रायबर थर्टी सेवन झालेले आहे. राहू दे, हळूहळू होईल माझं. एक एक सबस्क्रायबर कसं वाढतात ना तेवढं मला असं मोटिवेट मिळते आणि असं मी एवढी हॅप्पी होते ना, एक सबस्क्राईब वाढलं तरी पण नेक्स्ट डे बघते ना माझं ते वाय टी स्टुडिओ जाऊन, तो असं माझं हॅपी होते की असं वाटतं की मला आत्ताच माझं वन थाउजंड सबस्क्राईब कंप्लीट झाले की असं मला हॅपी हॅपीमध्ये की एवढे मी खुश होते. आणि हा व्हिडिओ मी कशाबद्दल बनवते, हा व्हिडिओ माझे only and only thirty seven subscribe आहे ना त्यांच्यासाठी, त्यांना त्यांचं ना मला खूप माझ्या मनापासून मी खूप म्हणजे खूप आभार आहे त्यांचं, खूप मनापासून thank you thank you thank you so much. आणि हा ब्लॉग मी बनवते आहे फक्त माझे थर्टी सेवन सबस्क्राईब आहे त्यांच्यासाठी. हां, बाकी माझे कोण नाही आहे, तुम्ही स्किप करून तुम्ही जाऊ शकता व्हिडिओ सोडून, लेकिन फक्त मी बनवते त्यांच्यासाठी, क्योंकि ते माझे ते माझे ब्लॉग्स बघतात. ते कशासाठी बनवले मी, आता बघा श्रावण सोमवार चालू आहे. मी पहिल्या श्रावण श्रावण सोमवारचा पण व्हिडिओ टाकली होती आणि ते पण तुम्हाला आवडलं होतं, आणि मी दुसरं श्रावण सोमवारचा पण व्हिडिओ टाकली होती, लेकिन मी तिसरं श्रावण सोमवारचा व्हिडिओ टाकली नाही. हे ॲक्च्युली माझे सबस्क्रायबर मनामध्ये पण असणार, ही कशाला टाकली नाही व्हिडिओ, तिसरं श्रावण सोमवारचं काय झालं होतं, त्याबद्दल मी हे व्हिडिओ बनवते की मी तिसरं श्रावण सोमवारचा व्हिडिओ कशाला टाकली नाही आहे. त्याचं रिझन आहे, एक तरी त्या दिवशी रक्षाबंधन आलं होतं नाईन्टीन डेटला, त्या दिवशी रक्षाबंधन आलं. आणि प्लस काय झालं माझं ना एटीनला ना मॉर्निंगला माझं पिरियड आलं, समजलं ना सगळ्यांना, एटीनला माझं पिरियड आलं. त्याबद्दल मी नेक्स्ट डे, आणि तुम्हाला मी रक्षाबंधनच्या दिवशी मी सांगत पण होती, तुम्ही अगर लक्ष दिले असतं तर माझ्या व्लॉगमध्ये मी सांगत होती की मी पूजा करणार नाही आहे, मी नैवेद्य दाख, असं मी खूप वेळा सांगितलेले आहे. आणि तुम्ही पण असं माझा व्हिडिओ बघत लक्ष देऊन बघत असेल तुम्हाला पण हे झालं असणार की मी सकाळी पण दिवा लावते, संध्याकाळ मी एक तरी ह्याच्यामध्ये दाखवतेच देवाला दिवा लावायचं वगैरे सगळं, लेकिन त्या दिवशी मी दाखवली नाही. त्याच्यासाठीच मी ना त्या दिवशी ॲक्च्युली रक्षाबंधन पण ब्लॉग होता, ते रक्षाबंधन झालं आणि श्रावण सोमवार होतं, माझं पिरियड होतं, मी कसं मी देवाला हे करू, त्याबद्दल मी म्हणजे की माझं तर थंबनेल वगैरे असतं बघा मंडे मंडेला, तर उद्या पण माझं येणार आहे तो, म्हणजे की उद्या म्हणजे की परवा, उद्या माझं श्रावण सोमवार राहणार चौथा, आणि ते तुम्हाला ते न्यूज डेला तुमच्या तुम्हाला व्लॉग भेटणार. त्याबद्दल मी तुम्हाला ते सांगायसाठी मी हे केले की आधी जो सबस्क्राईब मला तरी कोण कमेंट केले नाही, तरी पण त्यांच्या मनामध्ये असणार की ही दोन श्रावण सोमवारचा व्हिडिओ टाकली आणि तिसरं श्रावण सोमवारचा व्हिडिओ कशाला टाकली नाही. त्याबद्दल मी माझ्या माझ्या मनामध्ये चला हां चला मला हे छोटंसं एक व्हिडिओ क काढून म्हणजे की व्हिडिओ बनवून ना टाकायला पाहिजे यूट्यूबवर, क्योंकि जो माझे सबस्क्रायबर आहे त्यांना माझे आता जो थर्टी सेवन झालेला आहे ते पण मला माझ्या मा काय म्हणतात मराठी म्हणजे की खूप मोठं गोष्टी आहे.
एक एक सबस्क्रायबर कसं वाढतात बघा, तसं मला एवढं हॅपी होतं ना मी, तुम्ही विचारूच नका. एक किती म्हणजे किती खुश होते. एक ना एक दिवस होणार माझं थाउजंड सबस्क्रायबर. तुमच्या असंच मोटिवेशन राहिलं, तुमच्या असंच सपोर्ट राहिलं तर होणार. आणि कोण अगर नवीन बघत असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करून घ्या चॅनल आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे की मी कधी व्हिडिओ वगैरे अपलोड केले तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार पटकन. तर प्लीज असंच तुम्ही मला मोटिवेशन करत राहा आणि काय ते कमेंट करत राहा, तुम्हाला कसले व्हिडिओ पाहिजे असं म्हणून. फॅमिली family व्लॉग्सबद्दलच आहे, मग ते कमे हे करा तुम्ही प्लीज सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टचं मला खूप खूप गरज आहे अजून खूप. आत्ता तरी माझं सुरुवात आहे, मी नाही म्हणत की एका दिवसात माझं थाउजंड सबस्क्राईब होऊ द्या असं नाही, हळूहळू होईल. लेकिन जेवढं पाहिजे, की ना एक एक व्हिडिओ बनवायला ना खरंच आधी मला वाटत होते की हे का व्हिडिओ बनवतात, हे हे काय एवढं चुटकीमध्ये काम होतं, लेकिन असं नाहीच आहे. आत्ता वाटायला लागलं की बापरे, फॅमिली मुलं सांभाळायचं, व्हिडिओ बनवायचं म्हणजे की खूप खूप म्हणजे खूपच डिफिकल्ट काम आहे. असं की बाहेर जाऊन एकदा जॉब केलेलं बरं, लेकिन हे जो काम आहे ना हे खूप म्हणजे खूप डिफिकल्ट आहे. एक एक व्हिडिओ बनवायला ना दोन दोन तीन तीन तास, आता एक आता चला बा, एक तासामध्ये असं जेवण बनवतो मी, स्वयंपाक बनवतो, तेच आता व्हिडिओ काढत बसलं ना तिथंच दोन तीन तास आरामचं हे बघ दोन तीन तास जातात. त्याबद्दल एवढं मेहनत घेतो ना, तर प्लीज प्लीज सपोर्ट करा आणि प्लीज व्हिडिओ आवडलं तर ना लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करा. ते की असले असले व्हिडिओ फुल family vlogs आहे, फॅमिलीचंच रिलेटेडच मी सगळं हे करते. चला मग मला एवढंच सांगायचं होतं की माझं ना तिसरं श्रावण सोमवार मेरे माझं पिरियड आलं म्हणून मी केली नाही आहे, त्याच्याबद्दल मी व्हिडिओ पण टाकली नाही आहे. त्याबद्दल त्या दिवशी रक्षाबंधन होतं म्हणजे रक्षाबंधन साजरं केले आपण, ते पण व्हिडिओ आहे, कोण नाही बघितली ते जाऊन बघा ते व्हिडिओ. माझी दोन मुली आहे ना, त्यांना तर भाऊ नाही आहे, ते त्यांनी स सेलिब्रेशन केलेलं आहे. तेवढं छोटंसं सेलिब्रेशन होतं तरी पण आपण केलं, आम्ही दरवर्षी करतो. भाऊ नाही म्हणून असं गप्प बसायचं नाही, आपलं बहीण आहे ना असा, बस एवढं आम्हाला. चला मग हे व्हिडिओ मी हे एवढं संप इथंच संपवते. सॉरी मध्ये बोलताना काहीतरी माझं मराठी चुकलं तर, काहीतरी जर हे झालं तर सगळं सांभाळून घ्या. चला मग व्हिडिओ आवडलं तर लाईक शेअर कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला बाय बाय.